सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्वसामान्य कास्ताकार बांधवांसाठी आपला मैत्र उदया शेती मैत्रच्या माध्यमातून घेऊन आला नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणार सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा महत्त्वाचा सवाल की सोयाबीन किंवा कापूस कोणत्या पिकाची लागवड केल्याने यंदाच्या वर्षी कास्ताकार बांधवांचा होणार शंभर टक्के फायदा सध्याचा हा महत्त्वाचा सवाल की सोयाबीन किंवा कापूस कोणत्या पिकाची लागवड केल्याने कास्ताकार बांधवांचा यंदाच्या वर्षी होणार सर्वात जास्त फायदा जर हाच प्रश्न तुम्हाला देखील सतावत असेल की सोयाबीन किंवा कापूस कोणत्या पिकाची लागवड केल्याने यंदाच्या वर्षी सामान्य कास्ताकार बांधवाचा होणार या ठिकाणी सर्वात जास्त फायदा तर मग या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी वेळ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा जिथं आवडेल तिथं लाईक करावा कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा आणि मला वाटतं चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं आता सतत मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा महत्त्वाचा सवाल की सोयाबीन किंवा कापूस कोणत्या पिकाची लागवड केल्याने यंदाच्या वर्षी कास्ताकार बांधवांना होणार सर्वात जास्त फायदा जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर आणि योग्य पिकाची निवड करून यंदाच्या वर्षी जास्तीत जास्त निव्वळ नफा मिळवायचा असेल तर चला समजून घेऊया की यंदाच्या वर्षी कोणत्या पिकाची लागवड केल्याने कास्ताकार बांधवाचा होऊ शकतो या ठिकाणी सर्वात जास्त फायदा सोयाबीन मग कापूस मित्रांनो सांध्यापासून बांध्यापर्यंत जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त जो एरिया आहे तो सिंचनाखाली नाही जर खास करून बघितलं आपण तर मराठवाडा इथं तर तुम्हाला माहीत आहे की खूप मोठा दुष्काळ पडत असतो म्हणून इथलं सर्वात महत्त्वाचं पीक हे कोरडवाहू शेतीवरती अवलंबून असणारं सोयाबीन अथवा कापूस या एक दुसरीकडे आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये सुद्धा बहुतांश विदर्भ प्रदेशात हीच परिस्थिती आहे आणि तिथं सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोनच पिकाला पसंती दिली जाते अथवा या दोन पिकांशिवाय पर्याय उपलब्ध नाही खानदेशामध्ये सोयाबीनपेक्षा कापसाचा पेरा हा अधिक असतो पश्चिम महाराष्ट्रातील जो एरिया मराठवाड्याला लागू नाही तिथं सुद्धा सिंचनाच्या सुविधा ह्या अपुऱ्या आहेत मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार करत असाल की आमच्याकडे सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाशिवाय पर्याय नाही पण या दोन पिकांमधील कोणत्या पिकाची निवड यंदाच्या वर्षी केल्याने आमचा सर्वात जास्त फायदा होऊ शकतो चला तर मग आता या

तब्बल पन्नास ते साठ टक्के क्षेत्र हे एकट्या सोयाबीनच्या खाली या ठिकाणी असते मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची लागवड केल्यानंतर एकरी आपल्याला किती निव्वळ नफा मिळू शकतो यंदाच्या वर्षी चला याची माहिती आपण तुलनात्मक अभ्यास करून या ठिकाणी आता घेऊया जर आपण विचार केला तर आपण काय करतो मे महिन्यात आपलं जे असणारं शेती क्षेत्र हे पिकाच्या लागवडीसाठी तयार करतो मग याच्यासाठी येणारा जो खर्च असतो एकरी तर तो असतो हजार ते पंधराशे रुपये आता त्याच्यानंतर बघितलं तर मग येते पेरणीची वेळ पेरणीच्या वेळी आपल्याला माहीत आहे की सध्या सोयाबीनची बॅग आहे ती आहे या ठिकाणी पंचवीसशे रुपयाला त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी विचार केला तर खताचं एक पोतं एकराला लागते त्याचा भाव आहे जवळपास कमीत कमी पंधराशे पंधराशेचं खताचं पोतं पंचवीसशेची सोयाबीनची बॅग चार हजार रुपये आणि आपण जी काय नांगरणी तिर्री वगैरे केली तर याच्यासाठी लागणारा हजार ते पंधराशे रुपये खर्च म्हणजे एकंदर आपला खर्च सुरुवातीला की झाला मित्रांनो साडेपाच हजार रुपये त्याच्यानंतर आता काही जण काय करतात मित्रांनो इथं की स्ट्रॉंग आर्म हे या ठिकाणी जे आहे ते तन्नाशक म्हणून फवारतात याचा जर एकराचा खर्च बघितला तर हा जवळपास सहाशे रुपये बसतो म्हणजे पंचावन्न सहा जे विचार केला तर सहा हजार एकशे आणि आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी शे दोनशेचा जे खर्च आहे ते ते जाऊ द्या तर सरसगट सहा हजार शंभरपर्यंत पर्यंत आपला इथं खर्च बसला आता त्याच्यानंतर जर विचार केला तर जेव्हा आपलं पीक हे अठरावीस दिवसाचं होते तर तिथं आपण काय करतो मग तन्नाशकाची फवारणी घेतो याच्यासाठी लागणारा खर्च एकरी हजार रुपये म्हणजे सहा हजार शंभर प्लस हजार झाली सात हजार शंभर रुपये आता त्याच्यानंतर आपण काय करत असतो कोळपण घेत असतो आता कोळपण घेत असताना मजुरांचा खर्च लागतो तर इथं लागणारा खर्च जर बाहेरून शेती आपण करत असाल तर इथं लागणारा जो एकरी खर्च असतो तो, तो जवळपास एक आपला पाचशे रुपये येऊ शकतो झालं सात हजार सहाशे रुपये त्याच्यानंतर कीटकनाशकाची जी फवारणी घेतो सुरुवातीला पहिला स्प्रे हलका घेतो त्यानंतर भारीचा घेतो तर दोन्हीचा जर एकत्रित विचार केला तर के ला या लाग या ठिकाणी लागणारा जो खर्च आहे तर तो मला काय वाटते की आपण पेट्रोल पाणी हे सगळं जर एकत्रित पकडलं तर, तर पहिली फवारणी बसेल पंधराशे ते दोन हजारातून दुसरी फवारणी अडीच ते तीन हजारात म्हणजे साधारणतः आपल्याला लागणारा एकंदर खर्च अडीच आणि दीड चार हजार रुपये कमीत कमी इथं लागू शकतो माणसाची मजुरी वेगळी म्हणजे एकंदर पाच हजार तर ते सात हजार सहाशेने हे पाच हजार पकडले तर बारा हजार सहाशे रुपये खर्च आहे याच्यानंतर जेव्हा पीक पदरात पडेल आपल्या तर त्यावेळेस आपल्याला सोयाबीनची कापणी करण्यासाठी साडेचार हजार रुपये कर भाव द्यावा लागतोय ह्याचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी विचार करू शकता एकंदर लागणारा जो खर्च आहे बारा हजार सहाशे प्लस चार हजार पाचशे तेरा हजार आणि चार हजार सतरा हजार शंभर आणि त्याच्यानंतर आपल्याला यंत्रातून सोयाबीन बाहेर काढायचे तर त्याचा क्विंटल महाग येणारा खर्च अडीचशे रुपये तर या ठिकाणी आपल्याला कमीत कमी सहा क्विंटल उत्पादन झाला असं गृहीत धरलं तर पंधराशे रुपये याचे सतरा हजार आणि पंधराशे अठरा हजार सहाशे आणि तिथून मग तो जो शेतीमाल आहे तो तिथून घरी आणायचा आणि घरून मार्केटमध्ये न्यायचा याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे मग पिशव्या विश्व्या बारीक सगळं असा हजार पंधराशे खर्च म्हणजे एकंदर वीस हजार रुपये एकर खर्च हा शंभर टक्के लागतो आता इथं जे घरी मेहनत करतात तिथं दोन चार हजार वाचू शकतात याच्यापेक्षा जास्त काही आपल्याला फरक पडणार नाही आता इथं दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवावा लागेल आपल्याला की एकंदर उत्पादन किती आता काही जणांना अर्धा क्विंटल होते पण सरासरी तुम्हाला सांगतो सहा क्विंटलपर्यंत उत्पादन होते आता कुठं कुठं तर चार आणि पाच क्विंटल्स होते तिथली ती परिस्थिती नाही पण सरासरी सहा क्विंटलचं उत्पादन बघितलं यंदाचा रेट बघितला तर सहा क्विंटलचं म्हणजे साय सहा गुन्हेले चार हजार म्हणजे चोवीस हजार मिळकत होणार आता चोवीस हजाराच्या मिळकतीचा या ठिकाणी जर आपण सर्वांनी इथं विचार केला तर तुम्हाला सांगू इच्छितो की चोवीस हजाराच्या मिळकतीमधून वीस हजार रुपयाचा खर्च वजा जाता चार हजार रुपयांचा निव्वळ नफा यंदाच्या वर्षी राहू शकतो जो खूप जास्त मेहनत करील त्याला एकरी त्या ठिकाणी पाच ते सात हजार किंवा आठ हजार पडेल याच्यावर कितीही मेहनत केली तर आपल्याला या ठिकाणी उत्पन्न सोयाबीनच्या पिकातून एकरी यंदाच्या वर्षी होऊच शकत नाही जर बा हजार व चार पाचशेनं चा चा वाढला चा तर मग तिथं थोडंफार एक दोन तीन हजाराचा फरक पडू शकतो आता आपण कापसाकडे बघूया आता एकरामध्ये कापसाच्या बॅग किती बसतात दोन पट्टा पद्धतनं दोन बॅगचा खर्च किती तर हजार रुपयाला बॅग पकडली तर हजार हजार दोन हजार रुपये दुसरा आपल्याला ते आपलं जे शेत आहे ते तयार करण्यासाठीचा खर्च पंधराशे पंधराशे हजार या ठिकाणी पंचवीसशे त्याच्यानंतर खर्च असतो खताचा तर खताच्या ख विचार केला तर तीनदा आपल्याला खत द्यावं लागते तर याच्यामध्ये लागणारा जो खर्च एकंदर एक चार ते पाच हजार रुपये एकरी कमीत कमी लागतो हे पाच हजार रुपये आणि बियाणाचे दोन सात हजार आणि शेत तयार करण्यासाठीचा मशागतीचा सुरुवातीचा खर्च नांगरणी वगैरे तर तो, तो पंधराशे अ साडेआठ हजार रुपयाचा हा खर्च त्याच्यानंतर आपल्या ज्या फवारण्या ते चार ते पाच होते आता सुरुवातीची फवारणी ही आपल्याला जवळपास आठशे ते हजार रुपयापासून सुरू होते तर शेवटचे तीन हजारापर्यंत जाते म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनला विचार केला तर एक फवारणी आपल्याला मजुरी सगळं दोन हजारला पडते दोन हजार गुणिले पाच फवारण्या म्हणजे दहा हजार आणि ते साडेआठ हजार साडेआठ हजार आणि हे दहा हजार झाले साडे अठरा हजार खर्च आता काय झालं आपलं जे कापसाचं पीक आहे त्याला बोंड लागले बोंड फुटायला लागले तर तिथं काय करायचं आपल्याला कापूस वेचणीचा खर्च दहा रुपये किलो असा पकडा कमीत कमी तर एक हजार रुपये क्विंटल आणि आपल्याला एकरी होणारं उत्पादन हे आठ क्विंटल कमीत कमी होऊन जाते आठ क्विंटल गुणिले हजार म्हणजे आठ हजार रुपये हा खर्च आठ हजार रुपये हा खर्च अठरा हजार पाचशे ते सव्वीस हजार पाचशे खर्च इथं पोहोचलाय मग आपल्याला शेतातून कापूस घरी आणायचा आहे घरून कापूस बाजारात न्यायचा आहे हा जो खर्च आहे किंवा कापूस भरायचा खर्च हा टोटल खर्च जवळपास आपला जातो या ठिकाणी तीस हजारापर्यंत आता आठ क्विंटल कापसाचा उत्पादनाचा विचार केला तर बाजारभाव तुम्हाला माहिती आहे की सरकार सरसकट कापसाची खरेदी हमी भावन करते साडेसात हजाराचा हमी भाव पकडला तर आठ गुणिले साडेसात म्हणजे या ठिकाणी सा साठ हजार रुपये होतात साठ हजार रुपयामधून तीस हजार रुपये जर मायनस केले तर कमीत कमी तुम्हाला तीस हजार रुपयेचा निव्वळ नफा एकरी कापूस शेती करून या ठिकाणी शंभर टक्के प्राप्त होऊ शकतो म्हणजे जर आपण सोयाबीनची शेती केली तर पाच ते सात हजार रुपये एकरी उत्पादन किंवा नफा होऊ शकते आणि त्याचऐवजी कापसाची जर लागवड केली तर एकरी निव्वळ नफा आपला हा तीस हजार होतो म्हणजे कुठंतरी यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या पिकापेक्षा चारपट नफा हा कापसाच्या पिकात जास्त मिळण्याची आहे दाट शक्यता आता मग सर तुम्ही डायरेक्टली सांगा तुम्हाला काय म्हणायचं तर मला एवढंच म्हणायचंय की आपण विचार करून निर्णय घ्या आपण पुन्हा एकदा आकलन करा पुन्हा एकदा लिखापडी करा पुन्हा एकदा सोयाबीनला किती खर्च येऊ शकतो उत्पादन किती होऊ शकते कापसाचं खर्च आणि उत्पादन यांची गोळाबिरीज करा मग त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय परवडते पण मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो हिशोबात दोन तीन हजाराचा प्लस मायनस फरक निघेल पण सोयाबीनच्या पिकापेक्षा यंदाच्या वर्षी कापा कापसाचं पीक जे आहे ते शंभर टक्के लागवड करणं आपल्याला फायद्याचं ठरणार आहे म्हणून शेतीमित्राच्या माध्यमातून आपल्याला सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनच्या ऐवजी आपण जर कापूस पिकाची लागवड केली तर आपल्याला यंदाच्या वर्षी मिळणारा जो निव्वळ नफा आहे तो अति जास्त मिळू शकतो म्हणून आमच्या शेती चा या चॅनलच्या माध्यमातून आमचा जो सर्वे आहे अंदाज आहे अभ्यास आहे त्यानुसार सोयाबीनचं क्षेत्र कमी करून जर कापसाचं क्षेत्र वाढवलं तर यंदाच्या वर्षी आपला होऊ शकतो या ठिकाणी फायदा आता याच्याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता तुमच्या मताची मी वाट बघतोय आणि यंदाच्या वर्षी तुम्ही कोणत्या पिकाची लागवड करणार कापूस की मग सोयाबीन आम्हाला या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये नाव पत्ता टाकून लिहून कळवा आणि एक मुद्दा राहायला असं तुम्ही म्हणताल की सर सोयाबीनचं पीक तर हे खरीपातलं आहे कापूस तर हे पाडव्यापर्यंत जाते तर आजकाल ती पद्धत राहिली नाही कापूससुद्धा आपण त्यानंतर दिवाळीस नंतर वेचण्याकरून उपटून टाकू शकतो आणि तिथं मग हरभरा वगैरे घेऊ शकतो काही टेन्शनची गोष्ट नाही तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या चिंतेचं उत्तर देण्यासाठी की यंदाच्या वर्षी कोणत्या पिकाची लागवड केल्यानं होऊ शकतो फायदा तर या प्रश्नाचं उत्तर मला वाटते तुम्हाला मिळालं की सोयाबीन आणि कापूस या पिकांची निवड करत असताना कापूस हे पीक यंदाच्या वर्षी तुमच्यासाठी पांढरं सोनं हे सिद्ध होऊ शकते म्हणून कापूस पिकाची लागवड तुम्ही वाढवली तर तुमचा होऊ शकतो फायदा तर मित्रांनो इथून पुढे सोयाबीन कापूस तूर किंवा जी काही खरीप पिकं आहेत त्या सर्वांच्या पेरणीपासून तर काढणीपर्यंत कसं पीक व्यवस्थापन खत व्यवस्थापन फवारणी व्यवस्थापन असायला पाहिजे याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपलं आवडतं युट्यूब चॅनल पाहत राहा शेती मित्र ज्यामुळे तुमच्या निव्वळ नफ्यात खूप मोठ्या प्रमाणात होणार या ठिकाणी वाढ तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हास कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा काही समस्या असतील तर पाठवत चला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक या ठिकाणी करत राहील प्रयत्न मला वाटतं व्हिडिओ आपणास आवडला याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा इतर कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व्हिडिओला शेअर करण्यासाठी पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा आणि राहिलं असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर आपल्या सर्व शेतकरी मित्रांना आणि कास्थाकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की शेतकरी मित्रांनो आणि कास्थाकार बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मी आपलंच मानणार आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल ते एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बसून दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा त्या ठिकाणी मराठीतील सदस्यवाचे ऑप्शन टच करा त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच क ऑनलाईन नोटिफिकेशनला ऑन करायच्या होणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर नियमित व निरंतर मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार